Anuparna Roy, तिचा जन्म झाला बंगालच्या नारायणपूर गावात, जिथे मुली थोड्या मोठ्या झाल्या की त्यांचं लग्न लावून दिलं जातं आणि त्यांच्या स्वप्नांना उडायला पंखच मिळत नाही. जिथे पुस्तकांपेक्षा राशनच्या रांगा महत्त्वाच्या मानल्या जातात, त्या गावातून निघून अनुपर्णा मुंबईत येते, संघर्ष करते, तिच्या समोर येणाऱ्या कहाण्यांना कॅमेऱ्यामध्ये कैद करते आणि थेट इटलीच्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात पोहोचते. आणि फक्त पोहोचत नाही, यात तिच्या पहिल्याच चित्रपटासाठी तिला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून पुरस्कारही मिळतो. ज्या अनुपर्णाचा अभिमान वाटून आपल्या देशाने तिच्यावर टाळ्यांचा वर्षाव करायला हवा होता, त्याच अनुपर्णाला आज सोशल मीडियावर ट्रोल केलं जातंय. आता हे ट्रोलिंग नेमकं का केलं जातंय हेच तुम्हाला Baimanusच्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी कोमल, स्वागत करते तुमचं Baimanusमध्ये. Anuparna Roy यांना ब्याऐंशीव्या व्हेनिस चित्रपट महोत्सवामध्ये सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज या त्यांच्या पहिल्याच चित्रपटासाठी ओरिझॉन्टती विभागात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार मिळवणाऱ्या अनुपर्णा रॉय या पहिल्याच भारतीय महिला आहेत. त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांच्यावर जगभरातून कौतुकांचा वर्षाव झाला. मुंबईत स्थलांतरित होऊन एकत्र राहणाऱ्या दोन महिलांभोवती या चित्रपटाचं कथानक उभं करण्यात आलं आहे. हा पुरस्कार स्वीकारताना अनुपर्णा रॉय यांनी केलेल्या भाषणात पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ भूमिका मांडली. त्या म्हणाल्या, जगातल्या प्रत्येक मुलाला शांतता, स्वातंत्र्य, मोकळीक याचा अधिकार आहे. पॅलेस्टाईनही याला अपवाद नाही. मला माझ्या या विधानासाठी कुणाच्याही टाळ्या नको आहेत. ही एक जबाबदारी आहे. जरा विचार करा आणि पॅलेस्टाईनच्या पाठीशी उभे राहा. असं बोलून मी कदाचित माझ्या देशाला नाराज करेन, पण आता मला त्याने फरक पडत नाही, असं अनुपर्णा रॉय भाषणादरम्यान म्हणाल्या. त्यांच्या या विधानामुळे त्यांच्यावर काही गटांकडून टीका केली जात आहे. सोशल मीडियावर अनेक जण त्यांना ट्रोल करत आहे. यावर आता रॉय यांच्या पालकांनी त्यांची पाठराखण केली आहे. आमच्या मुलीने अवघ्या देशाला अभिमान वाटावा अशी कामगिरी केल्यानंतर जे काही घडतंय ते पाहून आम्ही प्रचंड विचलित झालो असून आम्हाला काळजी वाटू लागली आहे. माझ्या मुलीने पॅलेस्टाईनमधील मुलांवरील अन्यायाबाबत मांडलेल्या भूमिकेबद्दल तिला सोशल मीडियावर ट्रोल केलं जात आहे. वेगवेगळ्या समाजातले लोक तिच्यावर टीका करत आहे, विशिष्ट समाजाची बाजू घेतल्याचा आरोप करीत आहे. आम्ही तिच्याशी बोललो, ती सध्या मुंबईत असून कामात व्यस्त आहे, पण ती देखील या सगळ्या प्रकरणामुळे दुःखी झाली आहे, असं अनुपर्णा यांचे वडील ब्रह्मानंद रॉय यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. अनुपर्णा रॉय यांच्या आई मनीषा रॉय यांनी देखील या सगळ्या गोष्टीवर नाराजी व्यक्त केली आहे. ते सगळे तिच्यावर का टीका करीत आहे? लहान मुलांच्या हिताबद्दल बोलणं चुकीचं आहे का? तिने फक्त तिचं मत व्यक्त केलं. प्रत्येकाला स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. तिने आपल्या देशाला अभिमान वाटावा असं काम केलंय. अशा व्यक्तीबरोबर समाजातील काही लोक असं कसं वागू शकतात, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे जाणून घेणंही आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.